हाय मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा मी काय बनवत आहे, एक नवीनच पदार्थ बनवते. तर खूप दिवस झाले इच्छा होत होती पालकच्या पुऱ्या खायची, म्हणजे पालक पुरी. पण आज बनवून उद्या बनवून असं करता करता ते राहूनच गेलं. मग शेवटी बनवल्याच. तर गव्हाचं पीठ घेतलं मी आणि एक जुडी पालक होती ती स्वच्छ धुवून मस्त मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवून घेतली. त्याच्यानंतर पेस्ट म्हणजे गिरवी बनवून घेतली आणि आपल्याला जेवढी लागेल तेवढी हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, आलं आणि जिरे, मीठ याची पण गिरवी बनवून घेतली आणि ते सर्व पिठात मिक्स करून घेतलं. थोडंसं डाळीचं पीठ पण टाकलं होतं, म्हणजे बेसन थोडंसं टाकून आणि मस्त अशी पुरी बनवून घेतली. जे साईज लागते आपल्याला तेवढाले अशी मी पहिले गोळे बनवून घेतले आणि त्याच्यानंतर मग लाटून घेतले. तर कोणी कोणी तेल लावून पण लाटून घेतं, पण मला थोडं कठीण वाटत होतं तेल लावून लाटायचं, उशीर झाला होता, मग त्याच्यामुळे मी पीठ लावूनच लाटून घेतले. तुम्ही तेल पण लावून लाटू शकता, म्हणजे तेल जर लावलं ना तर जास्त असं तेल पित नाही पुरी, म्हणजे तेलकट नाही होत जास्त. पण मला उशीर झाला होता त्याच्यामुळे मग मी पीठ लावूनच पटपट लाटून घेतली. आणि एक वेळेस नक्की बनवून बघा, खरंच खूप भारी लागती. नुसती पण आपण खाऊ शकतो किंवा दह्याबरोबर पण खूप भारी लागती. तर मला पण खूप दिवसाची खाण्याची इच्छा होत होती, मग शेवटी बनवलंच. तर गरम गरम मी दोन एक पुऱ्या तर नुसत्याच खाऊन घेतल्या होत्या, कारण खूप टेस्टी झाल्या होत्या. तर बघा कशी वाटते तुम्हाला आणि नक्की करून बघा. तर आता मी सर्व पुऱ्या अगोदर लाटून घेतल्या थोड्या थोड्या करून आणि मग त्याच्यानंतर तळून घेतल्या. तर इथे बघा झालेल्या आहे माझ्या पुऱ्या लाटून आणि त्याच्यानंतर इथं पोंगे पण थोडेसे तळून घेतले आणि इकडे तळत होती पुऱ्या. तर बघा कशा मस्त अशा टम्म फुगलेल्या होत्या आणि खूप भारी, म्हणजे असं सोडा वगैरे काहीच नव्हतं टाकलं त्याच्यात, तरी पण एकदम भारी झाल्या होत्या आणि खायला पण खूप टेस्टी झाल्या होत्या. तर असे करून मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या आणि त्याच्यानंतर याच कढईत मग कढीला पण फोडणी दिली.
तर इथे बघा, झालेल्या आहे माझ्या पुऱ्या बनवून आणि कढी बनवली अर्ध्या दह्याची आणि अर्ध दही तसंच ठेवलेलं होतं. तर त्याच्यात थोडीशी मी साखर टाकून घेतली, साखर मीठ आणि ते मिक्स करून मस्त असं खायला तयार झालेलं आहे समीरचं ताट बघा. आणि इथं कढी पण झालेली होती आणि भात पण. तर कशी वाटली तुम्हाला आमचा जेवणाचं पदार्थ कढी, हे काय म्हणतात पालक पुरी, तर कशी वाटली तुम्हाला? या तुम्ही पण खायला आणि आवडली तर नक्की करून बघा. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कढी भेळ पण खूप भारी लागते. इथे बघा आम्ही म्हणजे कढीत मी असा भट्टा मिक्स करून तो पण खाण्यासाठी बनवलेला होता. खूप भारी लागते. बाहेर गेलं तर खूप महाग भेटतो.